साहित्यिक लेखन लक्ष्मण हिरामन अभंगे वयाच्या 72व्या वर्षी 31 डिसेंबर रोजी निधन झाले आहे. लक्ष्मण तथा बंधू अभंगे यांची शोकसभा भडवळ गावातील सुभाषनगरमध्ये आयोजित केली होती. त्यावेळी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांनी बोलताना माझ्या विचाराचा माणूस गेला असल्याची भावना व्यक्त केली. अभंगे हे आंबेडकरी चळवळीला वाहून घेतलेले कार्यकर्ते होते आणि त्यांचे रिपब्लिकन पक्षासाठी योगदान मी विसरू शकणार नाही. पॅन्थरच्या माध्यमातून गावागावात जाऊन सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी अभंगे यांची धडपड असायची आणि त्यामुळे इतर समाजामध्ये देखील त्यांच्या सामंजस्य ठेवण्याच्या भूमिकेला सन्मान दिला जात होता. आम्ही बाबासाहेब यांचे विचार घेऊन पुढे चाललो असून आमच्या रिपब्लिकन पक्षात अनेक गटतट असले तरी आम्ही एक आहोत. मात्र बाबासाहेब यांच्या विचाराने पुढे जात असताना या शोकसभेत रिपब्लिकन ऐक्य व्हावे अशा भावना व्यक्त केल्या आहेत. त्या सर्व भावना यांना माझा पूर्ण पाठिंबा असून समाजाने रिपब्लिकन पक्ष एक करण्यासाठी पुढाकार घ्यावा. रिपब्लिकन एक होणार असेल तर मी माझा पक्ष बरखास्त करेल असे आश्वासन नामदार रामदास आठवले यांनी दिले.
अजूनही ते आपल्या कविता लिहित राहिले असते, अजूनही आपल्या काय बातम्या, आपले जे आर्टिकल्स आहेत ते लिहित राहिले असते, अनेक लोकांना ते मदत करत राहिले असते, पण ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. माणसाचं जे जीवन आहे ते जीवन आणि मृत्यू एक वर्तुळ आहे. जन्माला आलेल्या माणसाला शेवटी फिरून त्या ठिकाणी मृत्यूकडे जावंच लागतं. आणि लक्ष्मण अभंगे यांचं जे कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर कोसळलेलाच आहे. आणि आंबेडकरी चळवळीमधल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनावर दुःखाचं सावट आहे. रिपब्लिकन पक्षाशी त्यांचा अत्यंत जवळचा संबंध होता. पॅन्थरच्या काळामध्ये तर सगळे नोकरीला असणारे अनेक कर्मचारी आपल्यासोबत होते. रेल्वेमध्ये काम करणारा प्रत्येक कर्मचारी पॅन्थरच्या चळवळीला पाठिंबा देत होता. गावागावामध्ये होणारा दलितांवरचा जो अत्याचार आहे तो थांबवण्यासाठी धावत जाणाऱ्या पॅन्थर्सना पाठिंबा देणारी एक मोठी शक्ती आपल्या महाराष्ट्रात आणि देशात होती. पॅन्थर सारखा एक जबरदस्त अशा पद्धतीचा आगडो या महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या विरोधामध्ये उभा होता. रिपब्लिकन ऐक्याच्या वेळेला पॅन्थर बरखास्त करावी लागली.
आणि रिपब्लिकन म्हणून आम्ही सगळेजण काम करतो. जरी आमच्यामध्ये गटतट असले तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठता ठेवणारे आम्ही सगळे लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान अजिबात सहन करणार नाही भूमिका घेणारे आम्ही लोक आहोत. पॉलिटिकल कुठे इकडे तिकडे आपले अलायन्स असतील, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीची कसली तडजोड अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे म्हणून हा देश आहे. जर या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नसतं तर देशाचे तुकडे होऊ शकले असते. एकदा भारत आणि पाकिस्तान अशा पद्धतीची फाळणी झाली, पण बाबासाहेबांनी असं संविधान बनवलेलं आहे की हा देश कोणाला तोडता येणार नाही. अखंड भारताची संकल्पना बाबासाहेबांनी मांडलेली आहे. वैचारिक मतभेद असले तरी आम्ही सगळे भारतीय आहोत आणि प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. आणि हीच लक्ष्मण अभंग यांची भूमिका होती. अनेक वेळेला त्यांचे मला फोन येत होते. त्यांच्या 3 मुली आहेत, त्यांचा मुलगा आहे आणि त्यांचं कुटुंब आहे. तर या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आपण सगळेजण आमचे आयाबाई आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, तरुण मित्र आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आणि लक्ष्मण अभंगे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी मला या ठिकाणी भडवळ गावामध्ये यावं लागलं आणि त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर होता, माझ्याबद्दलही त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर होता. केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मला आपल्या सगळ्यांमुळे मिळाली. आपण सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिलात म्हणून त्या मला ती संधी मिळाली. आणि लक्ष्मण अभंगेंसारखा एक झंझावात जो होता, वैचारिक झंझावात होता, तो माझ्या पाठीशी होता, त्यामुळं मला ही संधी मिळाली. आज या ठिकाणी आपण सगळे दुःखद अंतःकरणाने लक्ष्मण अभंगे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना आदरांजली आपण अर्पण करायची आहेच आहे, पण त्यांच्या आठवणी मात्र आपल्याला जिवंत ठेवायची आहेत. जरी लक्ष्मण अभंगे गेले असले तरी ते आपल्यामध्ये सातत्यानं जिवंत असतील. त्यांच्या कविता आहेत, त्यांनी लिहिलेली आर्टिकल्स आहेत, त्यांच्या आठवणी आहेत, ते आपल्या मनामध्ये कायमच्या राहणार आहेत. आणि म्हणून आज इथे आपण सगळे मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहात. आमच्या मॅडमने सांगितलं की सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, तर एकत्र सगळे येत असतील तर माझी तर तयारी आहे. पण आम्ही ठीक आहे, म्हणजे एकत्र सगळे आले तर माझी तर तयारी आहे, पण आम्ही एकत्र राहत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे एकत्र आपण आलं पाहिजे. ज्यावेळेला रिपब्लिकन पक्ष एकत्र येईल त्यावेळेला माझा गट बरखास्त करून नक्कीच मी त्यामध्ये सामील होईल. हीच खरी त्यांना लक्ष्मण अभंगे यांना श्रद्धांजली ठरेल.
या शोकसभेचे अध्यक्ष म्हणून नागपूर येथील साहित्यिक मिलिंद धर्मा जाधव यांनी काम पाहिले, तर सूत्रसंचालन राहुल हांडोरे यांनी केले. सुरुवातीला बुद्धवंदना आणि विधी संजय शिंदे यांनी केले. माजी आमदार सुरेश लाड, RPIचे नरेंद्र गायकवाड, राहुल डाळिंबकर, भारत आर्मीचे सिद्धार्थ सदावर्ते तसंच बागुल गुरुजी, रमेश खैरे यांनी शोक व्यक्त करणारी भाषणे केली. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.